नमस्कार, मी चैत्राली, संस्कृत विथ चैत्राली या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे मनापासून स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, 27 फेब्रुवारी 2025 रोजी आपला संस्कृतचा पेपर असणार आहे. त्याकरिता या पेपरमध्ये आपल्याला आउट ऑफ मार्क कसे पाडायचे किंवा पेपरचे प्रत्येक प्रश्न सोडवत असताना आपल्याला जास्तीत जास्त मार्क कसे मिळतील, कमीत कमी वेळेमध्ये आपण संस्कृत विषयाचा अभ्यास कसा पूर्ण करणार आहोत, या विषयाची संपूर्ण चर्चा आपण आजच्या या चॅनलवर आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. यातल्या टिप्स आपल्याला पेपरसाठी अत्यंत उपयोगी आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आपला संपूर्ण संस्कृत विषयांचा हा पेपर प्रथम आपण बघूया. हा 80 मार्कांचा असणार आहे. आपल्याला आत्ता मी ज्या काही टिप्स सांगणार आहे यातून आपल्याला 80 पैकी 80 मार्क पूर्णपणे कव्हर करायचे. आपलं फोकस हा 80 मार्कांवर असणार आहे. यासाठी आपण प्रथम आपल्या पेपरमध्ये विचारल्या जाणाऱ्या प्रथम विभागावर चर्चा करूया. या प्रथम विभागामध्ये आपल्याला एकूण प्रश्न 1, प्रश्न 2 आणि प्रश्न 3 असे एकूण 3 प्रश्न विचारले जाणार आहेत. त्यामधील पहिला प्रश्न असणार आहे चित्रं दृष्ट्वा नामानि लिखत. हा प्रश्न आपल्याला पेपरमध्ये एकूण 4 मार्कांसाठी विचारला जाणार आहे. आता या प्रश्नामध्ये आपल्याला काय विचारणार आहे तर आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये दिलेल्या उपयुक्त वस्तूंनी असतील, रुचयः असतील किंवा खाद्यपदार्थ असतील, क्रिया असतील, या 4 विभागांमधलेच कोणतेही 5 चित्र आपल्याला या पहिल्या प्रश्नामध्ये विचारले जाणार आहेत. या पेपरमध्ये आपल्याला एकूण 5 चित्र विचारले जातील. त्यापैकी आपल्याला कोणत्याही 4 प्रश्नांचे नावे योग्य प्रकारे कोणतीही चूक न करता आपल्याला जशीच्या तशी लिहायची आहेत. यामध्ये आपल्याला 4 मार्क मिळवणे अजिबात अवघड नाहीये. इथं आपल्याला 4 मार्क हे मिळणारच आहेत. यानंतरचा दुसरा प्रश्न आपल्या पेपरमध्ये विचारणार आहेत प्रथम विभागातला, संख्या अंकात किंवा अक्षरात लिहा, म्हणजेच संख्या अंकही वा अक्षरही लिखत. आपण मागील 2 वर्षांमध्ये म्हणजेच इयत्ता 8वी आणि इयत्ता 9वी या दोनही वर्षांमध्ये आपण 1 ते 100 संख्यांचा अभ्यास केलेला आहे. या वर्षी आपल्याला एकूण 3 संख्या या दुसऱ्या प्रश्नामध्ये विचारल्या जातील. या 3 पैकी आपल्याला केवळ 2च संख्यांचा अभ्यास याच्यामध्ये किंवा 2च संख्यांची उत्तरं आपल्याला पेपरमध्ये लिहायची आहेत आणि ही 2 मार्कांसाठी असणार आहेत. म्हणजे आपल्याला 80 पैकी एकूण 6 मार्क इथं तर आपले फिक्स झालेले आहेत.
याचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, समय स्तंभ लेखनम कुरुत, म्हणजेच आपल्याला घड्याळ जे आपण शिकलेलो आहोत त्याच्यावरचा हा प्रश्न विचारला जाणार आहे. एकूण 4 तुम्हाला प्रश्न दिलेले असतील, पुढे त्याच्या 4 जोड्या तुम्हाला दिलेल्या असतील, त्या तुम्हाला योग्य प्रकारे परीक्षेमध्ये लिहायच्या आहेत. आता हा प्रश्न लिहित असताना कसा लिहायचा आहे मित्रांनो, तर पहिल्यांदा दिलेला जो काही तुम्हाला प्रश्न आहे 1, 2, 3 आणि 4 हे पहिल्यांदा ओळीनं लिहून घ्यायचे आणि याची उत्तरं आपल्याला असा एरो दाखवून त्याचं जे योग्य उत्तर आहे ते आपल्याला त्याच्या पुढं मांडायचे. याच्यामध्ये एक चूक करायची नाही. बरीच मुलं हा प्रश्न लिहित असताना जोड्या लावण्याचा प्रयत्न करतात, पण याचा एक वेगळा परिणाम आपल्या पेपरवर पडतो. त्यामुळे आपलं प्रेझेंटेशन सुद्धा या विषयामध्ये खूप महत्त्वाचं आहे. इथं सुद्धा आपल्याला 2 मार्क मिळवणं अजिबातच अवघड नाहीये. अशा प्रकारे विद्यार्थ्यांनो या प्रथम विभागामध्ये पहिल्या प्रश्नात 4, दुसऱ्यामध्ये 2 आणि तिसऱ्या प्रश्नामध्ये 2 असे टोटल आपल्याला 8 मार्क मिळणं अजिबात अवघड नाहीये. त्यामुळे इथं तो आपल्याला 8 मार्कांचा आपला प्रश्न क्लिअर होतो.